नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ नमो किसान सन्मान निधीच्या आठव्या हप्त्या संदर्भात आहे आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा एक नवीन अपडेट आहे मित्रांनो, त्या संदर्भात हा व्हिडिओ करतोय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मनात कुठलाही डाऊट राहणार नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे रा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकोणीस तारखेला आपला पी एम किसानचा जो हप्ता आहे तो म्हणजे वितरित केला. प्रत्येक शेतकऱ्यांना, जे पात्र शेतकरी होते यांना पैसे भेटलेले इथं. महाराष्ट्रातून मित्रांनो जवळजवळ अडीच लाख शेतकरी यातून कपात केलेले होते आणि तेवढ्या शेतकऱ्यांना ते पैसे भेटलेले नाहीत. तर मित्रांनो, आपल्याला सध्या माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जे नगरपंचायत असतात वगैरे यांच्या निवडणुका चालू इथं आणि या निवडणुका असल्यामुळे म्हणजे सध्या आचारसंहिता चालू आहे मित्रांनो. पण मुख्यमंत्र्यांनी जेव्हा एक अतिवृष्टीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं ते पॅकेज जाहीर करताना मुद्दामून मित्रांनो बत्तीस हजार कोटीमध्ये ॲक्च्युअली ते पा जे पॅकेज आहे मित्रांनो ते एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचंच आहे. पण त्यामध्ये पण मित्रांनो मुख्यमंत्र्यांनी जे नमो किसान सन्मान निधीचे पैसे ते पण त्यामध्येच धरलेले होते. आणि जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आचारसंहितेच्या कुठलाही बाधा येणार नाही यामध्ये. आणि जेव्हा निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद झाली होती तेव्हाही त्यांना सांगितलं होतं की शेतकऱ्यांचे पैसे हे वेळेवर देण्यात येतील. सो मित्रांनो, ही जी आचारसंहिता चालू आहे त्यामुळे हे पैसे कुठेतरी सध्या लांबता येतं. आणि मित्रांनो, प्रोसेस कशी असते बघा की जेव्हा पी एम किसानचा हप्ता हा वितरित केला जातो त्या पी एम किसानच्या हप्त्याचे जे पैसे जेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडतात त्यानंतर त्यांचा जो डेटा असतो तोच डेटा राज्य सरकार परत घेतं आणि जे शेतकरी पी एम किसानमध्ये जे पात्र आहेत ते शेतकरी यामध्ये पात्र असतात. म्हणजे ज्यांना पी एम किसानचा हप्ता आलेला आहे त्यांना नमो किसान योजनेचा देखील हप्ता येणार आहे मित्रांनो आठवा. यानंतर मित्रांनो आपल्याला माहिती आहे राज्य सरकार एक्झॅक्टली हे पैसे आपल्याला कधी टाकू शकते, यामध्ये खूप महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. आपण बरीचशी म्हणजे माहिती काढली, आपले जे जवळचे लोक आहेत किंवा जे महसूल प्रशासन कृषी विभागातले जे लोक आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेतली. तर मित्रांनो जे म्हणजे नमो किसान चे जे हप्ता आहे मित्रांनो आठवा, तो यायला डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा ते दुसरा आठवडा लागू शकतो. कारण की दोन तारखेला ह्या निवडणुकाचा म्हणजे निका निवडणुका आहेत आणि तीन तारखेला याचा रिझल्ट लागणार मित्रांनो. तो त्यानंतर राज्य सरकार ते पैसे जाहीर करणार आहे. आणि त्याचं कारण पण खूप विशेष आहे मित्रांनो, कारण की आपल्याला माहिती आहे परत आपल्या ग्रामीण बहुल भागामध्ये शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि जेव्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील तेव्हा परत राज्य सरकार हे पैसे टाकून देईल आणि शेतकऱ्यांना कुठेतरी पैसे दिल्याचं आव्हान परत राज्य सरकार मतदान शेतकऱ्यांकडून घेण्याचा प्रयत्न वेळोवेळी करत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, हे हेच सरकार असंच करत आहे, आपल्याकडून पैसे जास्त घ्यायचे आणि देताना आपल्याला हजार दोन हजार रुपये द्यायचे. सो मित्रांनो, आपण पण कुठेतरी म्हणजे याचा विचार केला पाहिजे की आपण कुणाला मतदान करतोय, या मताचा आपला फायदा होतोय का आपल्याला. कारण की एकदा मत दिलं तर परत पाच वर्ष त्याचा काही फायदा होत नाही मित्रांनो आपल्याला.
सो मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं आणि आपलं अपडेट मित्रांनो कधी पण म्हणजे ऑथेंटिक असतं, कारण की माझा हेतूच हा असतो मित्रांनो की आपल्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचावी. भले आपला व्हिडिओ तुम्हाला आवडू नाही आवडू, पण ज्यांना म्हणजे आपला हेतू हा असतो की तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचावी. तर मित्रांनो, नमो किस किसान सन्मान निधीचा जो आठवा हप्ता आहे तो येण्यासाठी मित्रांनो डिसेंबरचा पहिला किंवा दुसरा आठवडा येऊ शकतो, कारण की तेव्हा ह्या आचारसंहिता संपलेली असेल तीन तारखेच्या नंतर आणि नंतर राज्य सरकार ते पैसे देणारे पुढची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जिल्हा परिषदची. सो मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हप्ता येणार आहे. आपला व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. जी ऑथराइज डेट असते मित्रांनो ती डेट अजून आलेली नाही आहे, पण हप्ता मित्रांनो डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात नक्की भेटणार, याच्यात काही हे नाही आहे मित्रांनो. सो आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.